जलपूजन यात्रा मालेगाव तालुक्यातील खडकी, दहीकुटे, चिखलओहोळ, नाळे, देवारपाडे, भिलकोट, पळासदरे, झोडगे इत्यादी गावातील गाव तलाव व पाझर तलाव सततच्या संततधार पावसामुळे जवळपास पूर्ण क्षमतेने भरले असून आज नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार दादासाहेब भुसे यांची भव्य जलपूजन यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. तालुक्यातील नागरिक व महिला तसेच युवा तरुणांनी या जलपूजन यात्रेला भरभरून प्रतिसाद दिला. वरुण राजाच्या आशीर्वादाने भर पावसातही पाझर तलावाचे जलपूजन माननीय नामदार दादासाहेब भुसे यांच्या हस्ते संपन्न झाले. या महत्त्वपूर्ण कार्यक्रमासाठी गावातील मान्यवर आणि स्थानिक नागरिकांची उपस्थिती होती. तलावाच्या जलपूजनामुळे परिसरातील शेतीला जलसिंचनाची सुविधा उपलब्ध होईल आणि पाण्याच्या टंचाईचा सामना करण्यासाठी ही महत्त्वपूर्ण पायरी ठरेल. गावकऱ्यांनी देखील या पाझर तलावाच्या निर्मितीमुळे झालेल्या परिवर्तनाबद्दल आपला आनंद व्यक्त केला. शेतीसाठी आता नियमित पाणी मिळण्याची आशा आहे आणि त्यामुळे गावात शेतीचे प्रमाण वाढेल. या प्रकल्पामुळे गावकऱ्यांची जलसंवर्धनाबाबतची जागरूकता देखील वाढली आहे. या प्रसंगी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संजय दुसाने, तालुका प्रमुख मनोहर बच्छाव, सुनील देवरे, भिकनआबा शेळके, प्रमोद पाटील, डॉक्टर यतीन कापडणीस, दीपक देसले, भरत देवरे, संदीप आबा देशमुख, शिवाजी बोरसे, राज देशमुख, सचिन लामखेडे, सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा वर्ग तसेच गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघूया या जलपूजन यात्रेचे दृश्य फक्त बळीराजा न्यूजवर.
काम लागून गेला.
काम लागून.
सर्वांना विनंती आहे की आपण स्थानापन्न व्हायचं आहे. या ठिकाणी आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय
इकडे या ना तुम्ही सर्व बाकीचे.
त्याची नोंद केली जाईल, कारण आपल्या सगळ्यांचे लाडके मंत्री महोदय आदरणीय दादासाहेब भुसे यांच्या संकल्पनेतून संपूर्ण तालुका हा जलसमृद्ध झालेला आहे आणि त्याच अनुषंगाने त्याचा जलपूजनाचा हा जो काही आजचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचं मी खडकी ग्रामपंचायतीच्या वतीने, खडकी गावाच्या वतीने शब्दसुमनांनी स्वागत करतो. या
एक साइड बाजूला.
त्यानंतर आदरणीय मनोहर बापू, सुरुवातीला अगदी लहान असलेला, त्यानंतर एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये ज्यावेळी ज्ञानदेव दादा देवरे हे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते त्यावेळेस या तलावाचं पुनर्जीवन झालं. आणि तेही महत्वाचा विषय म्हणजे आपल्या साहेबांचे मोठे बंधू आदरणीय शिवाजी अण्णा यांच्या हस्ते त्या का-, तलावाचं काम झालं. आणि त्याच्यावर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे गेल्याच वर्षी आपण साहेबांच्या अथक प्रयत्नातून मृदा व जलसंधारण विभाग या विभागामार्फत खऱ्या अर्थाने जर का तलावाची आपण परिस्थिती पाहिली असेल, सगळ्या गावकऱ्यांनी पाहिलेली होती की अतिशय भयावह असं ते चित्र होतं, केव्हा तो बंधारा तुटेल अशी भीती प्रत्येकाच्या मनामध्ये होती. आणि साहेबांनी ही गोष्ट हेरून मागच्याच वर्षी जवळजवळ एक कोटी सोळा लाख रुपयाचं त्यासाठी अनुदान उपलब्ध करून देऊन आपला हा जो काही तलाव आहे याचं पुनर्जीवन केलं. साहेब, मी मागच्या वेळेस पण म्हटलं होतो की हा तलाव म्हणजे फक्त तलाव नव्हे तर खडकी गावाचं ते हृदय आहे आणि त्या हृदयाला तुम्ही पुनर्जीवित करण्याचं काम केलेलं आहे. म्हणून मी पुन्हा एकदा गावकऱ्यांच्या वतीने तुमचं मनपूर्वक असं धन्यवाद व्यक्त करतो. यामध्ये उल्लेख करावा असा वाटतो की जल जीवन या योजनेअंतर्गत आपल्या गावाला स्वतंत्र विहीर, पाण्याची टाकी आणि वितरण व्यवस्था अशा प्रकारची अनेक कामे साहेबांच्या माध्यमातून झालेली आहेत. दलित वस्तीच्या बाबतीत जर का आपण विचार केला तर भव्य दिव्य असं सभागृह त्या ठिकाणी आज उभारलेलं आहे आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी जवळजवळ पंचवीस लाखाचं कॉन्क्रिटीकरण साहेबांच्या माध्यमातून मंजूर झालेलं आहे आणि तेही काम त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. एवढंच नव्हे तर आपल्या गावासाठी अंगणवाडीचं बांधकाम साहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे, तेही काम पूर्णत्वास झालेलं आहे. तसेच नवीन तलाठी कार्यालय सुद्धा साहेबांच्या माध्यमातून आपल्या गावाला मंजूर झालेलं आहे, त्याचंही जे काही भूमिपूजन आहे ते मागच्याच महिन्यामध्ये आपण केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ते सुद्धा भव्य दिव्य असं जे काही इमारत आहे ती गावाला मिळणार आहे. एवढंच नव्हे तर गावाअंतर्गत ज्या काही गल्ल्यांच्या समस्या होत्या त्या संपूर्ण गल्ल्यांसाठी जवळजवळ सत्तर लाख रुपये साहेबांच्या माध्यमातून आता येणाऱ्या काळामध्ये मंजूर झालेले आहेत. म्हणजे गावातला एकही कोपरा हा कुठल्याही प्रकारचा कॉन्क्रिटीकरण झाल्याशिवाय राहणार नाही असं मी गावकऱ्यांना आश्वासित करतो. त्याचबरोबर मराठी शाळेच्या संदर्भात बोलायचं झालं तर साहेबांच्या माध्यमातून मराठी शाळेसाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात योगदान लाभलेलं आहे. जवळजवळ अकरा कम्प्युटर म्हणजे एक कम्प्युटर लॅब साहेबांच्या माध्यमातून त्या शाळेला उपलब्ध झाली आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अनेक ज्या काही योजना असतील त्या शाळेसाठी राबवल्या जातील. म्हणजे फक्त एका क्षेत्रापुरतं काम नसून सर्वांगीण विकास जो काही असतो तो आपल्याला साहेबांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या ठिकाणी दिसतो. साहेब, आम्ही तुमच्या खरोखर ऋणी आहोत, कारण केव्हाही जे काही आम्ही तुम्हाला सांगितलं ते तुम्ही तात्काळ मंजूर केलेलं आहे. आणि त्याच अनुषंगाने सुळेश्वर महादेव मंदिरासाठी सुद्धा येणाऱ्या काळामध्ये वीस लाख रुपयाचं भक्त निवास त्या ठिकाणी साहेबांनी मंजूर करून दिलेला आहे. म्हणून मी साहेबांचं या ठिकाणी संपूर्ण गावकऱ्यांच्या वतीने आभार व्यक्त करतो. तसेच गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेला जे काही मुस्लिम बांधवांचा कब्रस्थानाचा प्रश्न होता, तो कब्रस्थानाचा प्रश्न सुद्धा मार्गी लागलेला आहे. त्या ठिकाणी सुद्धा कंपाऊंड झालेला आहे, एक शेड मंजूर झालेला आहे आणि आता येणाऱ्या काही दिवसामध्ये त्या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण जो काही रस्ता आहे तो सुद्धा होणार आहे. तसंच आपलं जे काय स्मशानभूमी आहे, या स्मशानभूमीसाठी सुद्धा साहेबांच्या माध्यमातून त्या परिसरामध्ये कॉन्क्रिटीकरण करण्यासाठी निधी मंजूर करण्यात आलेला आहे. म्हणजे आठवत नाही एवढे कामं साहेबांच्या माध्यमातून आपल्या गावासाठी मंजूर झालेले आहेत. म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपली सुद्धा जबाबदारी असेल की साहेबांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहणं हे आपलं प्रत्येकाचं कर्तव्य असेल. साहेब, विशेष गोष्ट म्हणजे या गावातले प्रत्येक कुटुंबातल्या व्यक्तीने बांधकाम कामगार योजनेअंतर्गत शंभर टक्के कुठल्या ना कुठल्या एका कुटुंबाला, एका कुटुंबातील एका व्यक्तीला लाभ मिळालेला आहे. त्याचबरोबर कुटुंबातील असा एकही सदस्य नसेल की ज्याचा जे काही लाडकी बहीण योजना आहे, त्या लाडकी बहीण योजनेमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात योगदान आहे. तसेच पगार जे असतात ते म्हाताऱ्या माणसांचे पगार ते सुद्धा गावामधल्या प्रत्येक घरामध्ये आहेत. म्हणजे काही गावांना या योजना माहित नाहीत, त्या मालेगाव तालुक्यामध्ये अक्षरशः घराघरापर्यंत पोहोचवण्याचं जर का काम केलं असेल तर ते साहेबांनी केलेलं आहे. आपण जर का मालेगावच्या बाहेर गेलो, सटाण्याला गेलो, देवळ्याला गेलो, तिकडे या योजनांचा कुणालाही सांगता येत नाही, कुणालाही माहित नाही या योजना, परंतु या तालुक्यातल्या प्रत्येक नागरिकाला या योजनांचं नाव माहित आहे आणि त्याचं जे काय मेन कारण आहे ते आपले साहेब आहेत. साहेबांच्या माध्यमातून या गोष्टी होताना आपल्याला दिसत आहेत. मालेगाव तालुक्यातून जवळजवळ एक लाखाच्या पुढे लाडक्या बहिणींचे अर्ज मंजूर झालेले आहेत आणि त्यांच्या खात्यावर ते तीन हजार रुपये सुद्धा वर्ग झालेले आहेत. म्हणजे एवढ्या जन जनकल्याणाचं जे काय नेतृत्व आपल्याला लाभलेलं आहे ते खरोखर अविस्मरणीय असं नेतृत्व आहे आणि आपल्याला त्या नेतृत्वाला अजून मजबूत करण्यासाठी, त्यांचे हात बळकट करण्यासाठी आपण नेहमीच त्यांच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे.
आपल्या खडकी गावामध्ये संपूर्ण मालेगाव तालुक्यात आपण जलपूजन यात्रा जी संपन्न करणार आहोत, त्याचा शुभारंभ आज आपल्या खडकी गावाच्या सुळेश्वर महादेव मंदिरापासून आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आमचे लहान वारकरी मित्र, ज्या शाळेच्या विद्यार्थिनींनी स्वागत गीताची तयारी केलेली होती, परंतु वेळेअभावी आपण ते स्थगित केलेलं आहे, त्या सर्व माझ्या विद्यार्थिनी बहिणी, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, खडकी आणि परिसरातून आलेली सर्व ज्येष्ठ मंडळी, आपल्या गावाच्या सरपंचताई, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, विकास सोसायटीचे सर्व सन्माननीय सदस्य, शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, विविध विभागांचे अधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की पाणी प्रश्नावर गेल्या अनेक वर्षांच्या पासून प्रत्येकाने ज्याच्या त्याच्या पद्धतीने कार्य संपन्न केलेलं आहे. मी मुद्दामहून बाहेर गावच्याही आपल्या पदाधिकाऱ्यांना मुद्दाम इकडे बोलवलेला आहे. कदाचित दाभाडी, सौंदाणे किंवा अगदी खाकुर्डी, कजवाडे त्या भागातल्या नागरिकांना खडकीला काय आहे, झोडग्याला काय परिस्थिती आहे, घाणेगाव कवळाण्याला काय परिस्थिती आहे, कदाचित हे माहिती नसेल. जेव्हा आपण भाषण करतो काही माहिती आपण देत असतो, परंतु आपण जे बोलतो की कान डोळ्याचा एक अंतर असतो आणि म्हणून आज आपण खडकीच्या ज्या तलावाचं जलपूजन संपन्न केलेलं आहे या ठिकाणी आपल्याला माहिती देण्यात आलेली आहे. खडकीचा जो हा तलाव होता पूर्वीच्या काळी तो ब्रिटिशकालीन होता आणि नंतरच्या काळामध्ये आता जसं गावाने सांगितलं, कैलासवासी ज्ञानदेवदादा देवरे जिल्हा परिषदचे काय अध्यक्ष होते पंच्याहत्तर, तर त्या काळामध्ये या बंधाऱ्याचं नूतनीकरण करण्यात आलं आणि आत्ताच्या घडीला हो, म्हणजे योगायोगाची गोष्ट अशी आहे की माझे थोरले बंधू शिवाजीराव भुसे त्यांनीच त्या बंधाऱ्याचं काम केलेलं होतं असं गावाने सांगितलेलं आहे. तर त्या काळामध्ये हा या बंधाऱ्याचं नूतनीकरण करण्यात आलं आणि मध्यंतरीच्या कालावधीमध्ये आता त्या कालव्याचा त्या कालव्यामधनं पाणी लिकेज व्हायचं आणि त्याच्यामुळे त्या धरणातला पाणी साठा आपला कमी व्हायचा. गावाच्या पिण्याच्या पाण्याची पण एक समांतर योजना आपल्या धरणाच्या बाजूलाच विहीर आहे आणि म्हणून त्या बंधाऱ्याची दुरुस्ती झाली पाहिजे अशी गावाने सूचना केलेली होती आणि मला वाटतं की त्या सूचनेचं पालन करून आता तो बंधारा दुरुस्त करून आज त्याच्यामध्ये पाणी साठा झालेला आहे. बरोबर आहे. धरणाच्या दुरुस्तीचं काम कसं झालं? किती खोलपर्यंत गेलाय? हा, खडकापर्यंत गेला आणि काम व्यवस्थित झालंय. आणि म्हणून मला वाटतं की कैलासवासी भाऊसाहेब हिरे साहेबांच्या काळामध्ये जो मोसम साळ कालवा त्याची सुरुवात झाली, नंतरच्या डॉक्टर बळीरामजी हिरे साहेबांच्या काळामध्ये एकाहत्तर बहात्तर मध्ये काय तो कालवा खडकी गावाच्या पर्यंत आला. परंतु मला सांगायला आनंद होतो की दोन हजार चार पासून ज्याही वेळेस मोसम नदीला पाणी आलं असेल ताबडतोबीने या मोसम साळ कालव्याच्या माध्यमातून मग अगदी वडेलच्या पासून तर दैकुटे धरणापर्यंत पाणी देण्याचं काम प्राधान्यक्रमाने आपण त्या ठिकाणी केलेलं आहे. आज या दुरुस्ती बंधाऱ्याचं जरी आपण जलपूजन केलं तरी खडकी परिसरामध्ये आणखी छोटे मोठे पाठीमागच्या काळामध्ये चार पाच बंधारे आपण बांधलेले आहेत की जेणेकरून त्या त्या भागातल्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊ शकेल. आणि मी या निमित्ताने आपल्याला आश्वस्त करू इच्छितो, आपली काम करायची पद्धत आहे की ज्या वेळेस ते काम पूर्णत्वाला जात आहे त्याच वेळेस आपण ते बोलतो. आज जसं काम पूर्ण झालंय तर आपण जलपूजन त्या कामाचं संपन्न केलेलं आहे.
आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्या या माळमाथ्याचाही पाण्याचा प्रश्न सुटण्याच्या दृष्टिकोनातून काही नियोजन आपण केलेलं आहे आणि त्याची लवकरच आनंदाची बातमी आपल्या संपूर्ण तालुक्याच्या नागरिकांना त्या ठिकाणी मिळेल हा मी आपल्याला विश्वास देतो. तर ते काय नियोजन केलेलं आहे, काय आहे, त्याला मान्यता मिळाल्याच्या नंतर जनतेच्या दरबारात नेऊन आपण ते सांगणार आहोत. आणि म्हणून मला वाटतं की आज हा एक शुभ कार्यक्रम नेहमीप्रमाणे खडकीकरांनी अतिशय उत्स्फूर्त आशीर्वाद या कार्यक्रमाला त्या ठिकाणी दिलेले आहेत. खडकी आणि परिसराच्या समस्यांच्या बाबतीत जर बोलायला गेलो तर आपल्या दसाने गावाच्या पासून तर हातानेपर्यंतचा रस्ता तुम्हाला बिलकुल काळजी करायचं काही कारण नाही. दीपावलीला जेव्हा आमच्या बहिणी या गावामध्ये भाऊबीजला येतील, कॉन्क्रिटीच्या रस्त्याच्या वरून त्या येतील. जोशी साहेब आहेत, दादाजी चव्हाण साहेब माजी पोलीस पाटील आणि भारतीय सैन्य दलामध्ये त्यांनी देशाच्या रक्षणासाठी लढाईमध्ये सुद्धा सहभाग घेतलेला आहे आणि त्यांच्या शुभ हस्ते आज आपण जलपूजन कार्यक्रम संपन्न केलेला आहे. मला वाटतं मागे आपले P S I Shekhar Dnyaneshwar Dudhekar त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये बाहेर गावाचे पदाधिकारी आलेले, त्यांच्या माहिती करता मी सांगतो, आपला दुधेकरचं घर जर तुम्ही बघितलं तर कदाचित शंभर फुटाचं पण त्याचं घर नसेल, सत्तर पंच्याहत्तर स्क्वेअर फूट सांगितलं तुम्ही, तेच सांगितलं तुम्हाला, दहा बाय दहा ना काहीतरी घर होईल, दहा फूट पण नाहीये, असा माणूस आडवा पण झोपू शकणार नाही. त्यांचा सत्कार करायला आम्ही जेव्हा गेलो होतो, अतिशय छोट्याशा घरामध्ये वडील आजारी कॉटवर, आई आजारी, एक बहीण दररोज शेतामध्ये काम करणार, काही दिवस पुण्याला अभ्यासाला होते, शेताची नांगरणी करून रात्री बस पकडली आणि दुसऱ्या दिवशी परीक्षा द्यायला गेला. अशा कष्टकरी दुधेकरचा पी एस आय म्हणून निवड झाली.
आणि एक चांगला तरुण वर्ग आपल्या खडकी गावामध्ये आहे की जो अभ्यासाच्या माध्यमातून अतिशय चांगलं कार्य संपन्न करतो, पुढच्याही विद्यार्थ्यांना चांगलं मार्गदर्शन तो ग्रुप करत असतो. आणि म्हणून माझा मानस आहे की येणाऱ्या काळामध्ये एक चांगली अभ्यासिका आणि एक चांगली व्यायामशाळा आपल्याला खडकीला या ठिकाणी निर्माण करायची आहे, की जेणेकरून खडकीच नाही तर आजूबाजूच्याही गावांचे मुलं त्यांना इथं सर्व अभ्यासाच्या दृष्टिकोनातून सुविधा उपलब्ध होतील आणि आपल्या गावाचं ते नाव मोठं करतील. जी थकबाकी होती ती पण आता घेतली जाणार नाही आणि त्या शेतकऱ्यांना आता याच्या पुढे त्यांच्या कृषी पंपाची विजेची आकारणी केली जाणार नाही. हा क्रांतिकारी निर्णय सरकारने त्या ठिकाणी. मी आज काही राजकीय भाषण किंवा मत मागण्याच्या दृष्टिकोनातून इकडे बोलायला आलेलो नाही. पुढच्या काळात जेव्हा तुमच्या आशीर्वादाने मी इकडे येईल तर केलेली कामं तुमच्या दरबारात मांडणार आहे. आणि म्हणून त्याच्यासोबतच इकडे आता सरपंच महिला आहेत, आहे का नाही, तर मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या संकल्पनेतून उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या सहकार्याने मला वाटतं की देशाच्या पातळीवर महाराष्ट्र आपलं पहिलं सरकार आहे की लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये महाराष्ट्राच्या करोडो बहिणींच्या खात्यावर टाकणारं हे आपलं पहिलं सरकार आहे. दुसऱ्या कोणत्या एका राज्यामध्ये आहे, परंतु तिथं रक्कम कमी आहे. आणि म्हणून मला वाटतं की किती ताईंना बहिणींना पगार मिळाला, मानधन, हा त्यांचा पगार कोणाला मिळतोय वृद्धापकाळाचा, म्हातारा लोकांचा पगार असा आहे. आबा, जेव्हा मी जसं आता बोललो की जेव्हा जनतेच्या दरबारात आपण जाणार आहोत तेव्हा गावोगावच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून कागदपत्रांची पूर्तता केली. एखाद्या योजनेचा लाभ मिळवणं एवढी सोपी गोष्ट नसते, त्याला दहा कागद करावे लागतात. मग बांधकाम कामगारांची योजना असेल, संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून पासष्ट वर्षाच्या वरचे वृद्धापकाळाचे पगार असतील, विधवा भगिनींचे पगार असतील, दिव्यांग अपंग लोकांचे पगार असतील, एक पगार मंजूर करणं सोपी गोष्ट नसते. आणि म्हणून तुम्ही जसं गावाचा उल्लेख केला, तालुक्याची आकडेवारी जेव्हा आम्ही तुमच्या समोर ठेवू तर तुम्हाला निश्चितपणे अभिमान वाटेल. अशा पद्धतीचं काम आपल्या गावोगावच्या कार्यकर्त्यांच्या पासून तर तालुका पातळीवरच्या पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी करून दाखवलेलं आहे.